महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या असंख्य भाविकांनी आज बुधवारी तेराव्या शतकातील श्री संत बेंडोजी महाराज यांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेतले. आज मोठ्या उत्साहात काल्याचे कीर्तन व भव्यदिव्य दहीहंडी महोत्सव झाला. यामध्ये भाविक मोठ्या उत्साहात सामील झाले होते. श्री संत बेंडोजी महाराजाच्या ऐतिहासिक पालखी सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातील एकशे बावन्न दिंड्या सामील झाल्या. लेझिम बँड भजने व हरिनामाच्या गजराने संपूर्ण घुईखेड नगरी भक्तिमय झाली होती. सहभागी झालेल्या दिंड्यांतून ईश्वरचिठ्ठीने काढलेल्या सायंकाळच्या महाआरतीचा मान रुक्मिणी महिला भजन मंडळ वाईबोथ यांना मिळाला. त्यांचा साळीचोळीने सत्कार करण्यात आला. चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड येथील श्री संत बेंडोजी महाराजाच्या संजीवन समाधी महोत्सवाला तीस जानेवारीपासून प्रारंभ झाला. संगीतमय देवी भागवत कथा प्रवक्ता हरी भक्त पारायण संगीताताई करंजीकर ह्या होत्या. चार फेब्रुवारीपर्यंत देवी भागवत कथा दररोज सकाळी नऊ ते बारा व दुपारी तीन ते सहा वाजतापर्यंत झाली. आज पाच फेब्रुवारी बुधवारी दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान हरी भक्त पारायण उमेश महाराज जाधव आळंदीकर यांचे काल्याचे कीर्तन होऊन हरिभक्त पारायण गणेश महाराज व रूपमसिंग सूर्यवंशी यांच्या हस्ते कालावाटप करण्यात आले. श्री संत बेंडोजी महाराजांची भव्य सामूहिक आरतीने बुधवारी कार्यक्रमांची सुरुवात झाली. दुपारी दोन वाजता बेंडोजी महाराजांच्या भव्य दिव्य पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यामध्ये घुईखेड येथील बेंडोजी बाबा विद्यालयाच्या दिंडीसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील आलेल्या महिला व पुरुषांच्या एकशे बावन्न दिंड्या सहभागी झाल्या होत्या. लेझिम बँड भजन व हरिनामाच्या जयघोषात ऐतिहासिक पालखी व दिंड्या संस्थांच्या शेतामध्ये पोहोचल्या. परंपरेनुसार शंभर वर्षांहून अधिकच्या चिंचीच्या झाडाजवळ दहीहंडीचा कार्यक्रम सायंकाळी पाच वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. तर सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचा लाभ हजारो भक्तांनी घेतला. तळेगाव दशासरचे ठाणेदार रामेश्वर धोंडगे यांच्या नेतृत्वात पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यानंतर यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. यात्रेत खेळणीचे दुकान व लोकोपयोगी विविध साहित्यांची दुकाने सजली होती. यात्रेकरू संसारपयोगी साहित्य खरेदी करताना दिसले. तर नऊ फेब्रुवारीला होमहवन, कळस स्थापना व गोत आंबील महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता संस्थानचे अध्यक्ष वसंतराव घुईखेडकर, विश्वस्त प्रवीण घुईखेडकर व इतर विश्वस्त समस्त गावकरी, भाविक भक्त परिश्रम घेत आहे.
कष्ट माझे राम नाम, कष्ट माझे राम नाम, कष्ट माझे जप. काळ्या मातीमध्ये माझ्या पंढरीचा बाप, पंढरीचा बाप. इवल्याशा गोठ्यामध्ये सांभाळिता गाई, इवल्याशा गोठ्यामध्ये सांभाळिता गाई.